सोशल मीडियावरती खूप मजेशीर किंवा थरकाप उडवणारे व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील, तर कधी कधी असे काही व्हिडिओ असतात ते ऐकल्यानंतर मात्र नवलच वाटल्याशिवाय नक्की राहत नाही. अशीच एक घटना उत्तर प्रदेशमध्ये घडलेली आहे. येथे कुलरच्या हवेमुळे चक्क लग्न मोडलेलं आहे. नेमकं घडलं काय आहे संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आत्ताच या एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. उत्तर प्रदेशातील बलिया येथे एक विवाह केवळ फराळी मंडळीमुळे तुटला आहे. जेव्हा सप्तपदी सुरू होता त्यावेळी कुलरच्या हवेवरून फराळी मंडळीमध्ये वाद सुरू झाला. हा वाद इतका विकोपाला गेला, अखेर वधूने विवाह न करण्याचा निर्णय घेतला. यावर नवऱ्या मुलाने वधूला समजावण्याचा खूप वेळ प्रयत्न देखील केला, पण वधू मात्र काहीच ऐकायला तयार नव्हती. शेवटी वरपक्षाला रिकाम्या हाताने घरी परतावं लागलंय. या अजब घटनेची सप्तपदीची वेळ असताना मंडपातील कूलरवरून हे नाट्य घडलंय. काही वराडी हवा मिळावी यासाठी ते फिरवत होते, तर काही वराडी परत तो फिरवून आपल्या दिशेने करत होते. यावरून दोघांमध्ये वाद झाला, मारहाण देखील झाली. त्यानंतर लग्नाला आलेले पाहुणे आणि कुटुंबातील सदस्यांमध्ये वाद झाला. हा सर्व प्रकार पाहून वधूने लग्न न करण्याचा निर्णय घेतला आणि ती तिच्या निर्णयावर शेवटपर्यंत ठाम राहिली आणि साहजिकच वर पक्षाला रिकाम्या हाताने घरी परतावं लागलंय. अशा प्रकारची घटना घडल्याने मात्र नवरदेवाच्या कुटुंबातील लोक मात्र धक्क्यामध्ये आहेत. चक्क या कुलरच्या हवेमुळे लग्न मोडलं गेलं आहे. अशाच बातम्यांसाठी तुम्ही आत्ताच या एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. धन्यवाद.